नमस्कार मित्र हो, शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. ते म्हणजे 2024-25 मध्ये ही योजना राबवण्यासाठी शासनाने आता 667 कोटी रुपये रकमेच्या वार्षिक कृती आराखड्यास प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता या योजनेचा लाभ घेता येणार आहे. शेतकऱ्यांना या योजनेचं अनुदान लवकरात लवकर मिळण्यासाठी मदत होणार आहे. तर मित्रो, कोणत्या योजनेसाठी 667 कोटी रुपये रकमेच्या वार्षिक कृती आराखड्यास प्रशासकीय मान्यता शासनाने दिलेली आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र पाहूयात 2024-25 मध्ये कोणत्या योजनेसाठी शासनाने 667 कोटी रुपये रकमेच्या वार्षिक कृती आराखड्यास प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना या योजनेचा आणखी लाभ घेता येणार आहे. शेतकऱ्यांना या योजनेचं अनुदान लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास मदत होणार आहे. मित्र हो, 16 मे 2024 रोजी कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. राष्ट्रीय कृषी सिंचन विकास योजना कॅफेटेरिया अंतर्गत pratithemb adhik pik या योजनेच्या सन 2024-25 करिता मंजूर रुपये 667 कोटी 50 लाख रकमेच्या वार्षिक कृती आराखड्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. तर मित्र हो, सन 2015-16 पासून प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत pratithemb adhik pik सूक्ष्म सिंचन घटकाची अंमलबजावणी राज्यात करण्यात येत आहे. केंद्र शासनाच्या दिनांक 6 एप्रिल 2022 रोजीच्या पत्रान्वये राष्ट्रीय कृषी विकास योजना रफ्तारची राष्ट्रीय कृषी विकास योजना कॅफेटेरिया या नावाने पुनर्रचना केली असून त्यामध्ये वार्षिक कृती आराखडा आधारित व सविस्तर प्रकल्प अहवाल आधारित या दोन शाखांचा समावेश आहे. आणि प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेतील pratithemb adhik pik हा घटक राष्ट्रीय कृषी विकास योजना कॅफेटेरियाच्या वार्षिक कृती आराखडा आधारित शाखेत अंतर्भूत केले असून केंद्र व राज्य शासनाच्या निधीचे प्रमाण 60-40 असे आहे. केंद्र शासनाने दिनांक 14 मे 2024 रोजीच्या पत्रान्वये कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध केंद्र पुरस्कृत योजनांचा मंजूर नियतव्य कळवलेला आहे. सदर पत्रान्वये प्रती थेंब अधिक पीक या योजनेकरिता 210 कोटी 48 लाख केंद्र हिस्सा मंजूर करण्यात आलेला आहे. तथापि सदर योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचे रुपये 627 कोटी 40 लाख दायित्व प्रलंबित असल्याने दिनांक 3 मे 2024 रोजी झालेल्या राज्यस्तरीय मंजुरी समितीच्या बैठकीमध्ये माननीय मुख्य सचिव यांनी pratithemb adhik pik योजनेच्या रुपये 667 कोटी 50 लाख रकमेच्या वार्षिक कृती आराखड्यास मंजुरी दिली आहे. त्यानुसार राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत pratithemb adhik pik सूक्ष्म सिंचन घटकाच्या सन 2024-25 करिताच्या रुपये 667 कोटी 50 लाख कार्यक्रमास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत शासनाच्या विचाराधीन होते आणि म्हणून मित्र शासनाने हा शासन निर्णय निर्गमित करून सन 2024-25 मध्ये राष्ट्रीय कृषी विकास योजना कॅफेटेरिया अंतर्गत pratithemb adhik pik सूक्ष्म सिंचन योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्यासाठी 667 कोटी निधीच्या कार्यक्रमास प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. मित्रो, या योजनेअंतर्गत वितरित निधीचे वितरण करण्याकरिता आयुक्त कृषी यांना नियंत्रण अधिकारी व सहाय्यक संचालक लेखा 1 कृषी आयुक्तालय पुणे यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. या योजनेअंतर्गत वितरित करण्यात आलेला निधी खर्च करताना राष्ट्रीय कृषी विकास योजना कॅफेटेरिया अंतर्गत pratithemb adhik pik योजनेच्या मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे अशा प्रकारची सूचना देखील या ठिकाणी या शासन निर्णयामध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर सदर योजनेच्या अंमलबजावणीची कार्यवाही महाDBT प्रणालीद्वारे करण्यात यावी व लाभार्थ्यांना अनुदानाचे वाटप आधार संलग्न बँक खात्यावर करण्याकरिता सार्वजनिक वित्त व्यवस्थापन प्रणालीचा वापर करावा. तर मित्रो, अशा प्रकारे सन 2024-25 मध्ये राष्ट्रीय कृषी विकास योजना कॅफेटेरिया अंतर्गत pratithemb adhik pik म्हणजेच आपण सूक्ष्म सिंचन योजनेअंतर्गत ठिबक व तुषार सिंचनसाठी अर्ज करणार असाल तर आपल्यासाठी ही महत्त्वाची अशी अपडेट होती, कारण यासाठी शासनाने आता मित्रो 667 कोटी रुपये निधीच्या कार्यक्रमास प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. त्यामुळे महाDBT अंतर्गत आपण राष्ट्रीय कृषी विकास योजना म्हणजे कॅफेटेरिया सूक्ष्म सिंचन योजनेअंतर्गत तुषार व ठिबक सिंचनसाठी अर्ज करू शकता आणि हा निधी मंजूर केल्यामुळे आपलं जे अनुदान आहे ते आपल्या खात्यामध्ये जमा होण्यास मित्र हो मदत होणार आहे. तर मित्र हो, ही होती शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.